दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील बेजबाबदारपणावरून आता वादंग पेटला. गर्भवती महिलेच्या मृत्यूनंतर उठलेल्या आवाजांचा स्फोट झाला. खरं तर हा मृत्यू होता की खून होता? त्या संपूर्ण प्रशासनाकडून ज्यांनी त्या चिमुकल्यांच्या आईचा जीव वाचवण्यासाठी दहा लाख रुपयांची मागणी केली. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेली घटना फक्त एक गर्भवती महिलेच्या मृत्यूची कथा नाही, तर ही आहे एका संपूर्ण आरोग्य व्यवस्थेच्या संवेदन शून्यतेची थरारक कबुली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः या घटनेची गंभीर दखल घेतल्याने ही घटना आता केवळ एक वैद्यकीय हानी न राहता राज्यव्यापी सामाजिक व राजकीय प्रश्न बनली आहे. श्रीमती tanisha bhise या गर्भवती भगिनीला उपचार न मिळाल्यामुळे तिचा मृत्यू झाला आणि ही घटना धर्मदाय या शब्दाच्याच मूळ आधारावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे. फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट शब्दात कबुली दिली की हॉस्पिटलकडून त्यांच्या मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाला योग्य प्रतिसाद मिळाला नाही. हे विधानच व्यवस्थेतील बिनधास्तपणाची, बेजबाबदारपणाची आणि असंवेदनशीलतेची तीव्र झलक आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल सारख्या प्रतिष्ठित संस्थाने लता दीदींच्या स्मृतींशी जोडलेले असल्याने अशा संवेदनशील प्रकरणात निष्काळजीपणा दाखवणं म्हणजे केवळ वैद्यकीय शिस्तभंग नव्हे, तर सामाजिक विश्वासघातही ठरतो. या संस्थेची प्रतिष्ठा, त्यांचे मूल्य आणि धर्मदाय ध्येय या सर्वांची या घटनेने पूर्णपणे धज्जा उडवली. फडणवीस यांनी बोलताना स्पष्ट केलं की संबंधित महिलेला ऍडमिट करण्यास नकार देण्यात आला आणि वरती अधिक पैसे मागण्यात आले. हे केवळ हृदयद्रावक नसून हेगेलच्या State is the march of God and earth या विधानाला कोंडीत पकडणारी सामाजिक परिस्थिती ठरते. या प्रकरणात शासनाने हाय लेव्हल कमिटी नेमली असून धर्मदाय रुग्णालयांवर कडक नियंत्रण आणण्यासाठी नवे कायदे व अंमलबजावणी हाती घेण्याचे संकेत देण्यात आले आहेत. आपत्कालीन परिस्थितीत उपचाराला प्राधान्य देणे ही कायदेशीर बाब असावी लागते, हे पुन्हा पुन्हा अधोरेखित करणे ही काळाची गरज बनली आहे. आणि कित्येक दिवस हे पुन्हा पुन्हा अधोरेखित करावं लागेल हा सर्वात मोठा प्रश्न बनला आहे. अजित पवारांनी देखील तातडीने चौकशीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची समिती नेमण्याचे आदेश देत प्रशासनाला पारदर्शक चौकशी करण्यास भाग पाडले. पण आता खूप वेळ होऊन गेला. प्रशासनाला दिलेल्या सूचनांमध्ये त्यांनी स्पष्ट केले की दोषींवर कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल आणि आंदोलनकर्त्यांच्या भावना शासन समजून घेत आहे. हे प्रकरण केवळ एका संस्थेच्या चुकीचे प्रतिबिंब नाही, तर राज्यातील धर्मदाय संस्थांच्या कार्यपद्धतीवर एक खोल जळजळीत सवाल उठवते. कित्येक वर्षांपासून हे रुग्णालय कर सावलीत जमिनी आणि निधी घेत आहेत, पण जेव्हा सामान्य जनतेला मदतीची गरज भासते तेव्हा ही संस्था पैसे मागतात.
दार बंद करतात आणि जीव गमावले जातात. मुख्यमंत्री फडणवीस यावेळी धर्मदाय आयुक्तांच्या अधिकाऱ्यांविषयी बोलताना स्पष्ट केले, या घटनेवर नियंत्रण ठेवणे आता अनिवार्य आहे. धर्मदाय संस्थानांना त्यांच्या निधीच्या वापराची पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ठरवण्याची वेळ आली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नुकतेच पारित केलेल्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी हा पहिलं प्रकरण ठरणार आहे का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण हा एक टेस्ट केस ठरू शकतो, जिथे व्यवस्थेची कसोटी लागणार आहे. केवळ चौकशी नाही तर कठोर शिक्षा आणि परिणामकारक कारवाई होणे हीच न्यायाची खरी सुरुवात असेल. आजचा दिवस तनिषा भिसेसाठी नसला तरी उद्याचा दिवस अनेक तनिषासाठी सुरक्षित बनवण्यासाठी हा एक वळण बिंदू ठरावा, हीच खरी अपेक्षा आहे. समाज, प्रशासन, रुग्णालय व्यवस्थेला आता स्वतःला आरशात पाहावं लागेल, कारण हा प्रश्न केवळ मृत्यूचा नाही तर जगण्याच्या हक्काचा आहे. त्या आईने या जगामध्ये दोन चिमुकल्यांना श्वास घेण्यासाठी जन्म तर दिला, पण त्यांना ते दूध पाजणारी आईच या जगातून निघून गेली. जेव्हा ते चिमुकले मोठे होतील आणि विचारतील त्यांची आई कुठे, तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे प्रशासन त्यांना उत्तर देऊ शकेल का? आज ही बातमीपत्र वाचताना आमच्या अंगाला शहारा येतोय, कारण ही घटना तेवढी संवेदनशील आहे ज्याला खूप असंवेदनशील प्रमाणे हाताळण्यात आलंय. मुन्नाभाई एम बी बी एस या चित्रपटात एक डायलॉग होता, बेड पे पड़े हुए इंसान को पहले स्लिप भरना जरुरी है क्या? खरं तर जरुरी आहे. तुम्ही मरणाच्या एकदम टोकावर का असणार, यमराज तुमच्यासमोर उभे आहेत, तरी तुम्ही आधी पैसे भरा, आधी सह्या करा, नंतरच तुम्हाला हात लावून. आता कितीच प्रश्न आम्ही उचलणार. प्रत्येक व्यक्तीला आणि या देशातल्या प्रत्येक प्रशासनाला उभं राहण्याची वेळ आली आहे या अन्यायाविरोधात आणि या असंवेदनशीलतेविरोधात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.